नमस्कार, Pranita's Recipe Marathi आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण रसरशीत असं अगदी वर्षभर टिकणारं आवळ्याचं लोणचं बनवत आहोत. करायला फार सोपं आहे, अतिशय कमी वेळात तयार होतं आणि खायला खूप चविष्ट लागतं. आवळ्याचे खूप सारे फायदे आहेत, ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. चला तर वेळ न घालवता हे रसरशीत आंबट गोड चविष्ट पाचक असं आवळ्याचं लोणचं कसं बनवायचं ते बघूया.
पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
तर हे आवळ्याचं लोणचं आपण अर्धा किलोच्या प्रमाणात करणार आहोत. त्यासाठी इथे मी 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो आवळे घेतलेत. आवळे छान स्वच्छ धुवून घ्यायचे. तर आवळ्यावर जे तुम्हाला डाग दिसत आहेत तर हे नॅचरलीच डाग असतात. हवं तर आपण सोलणीने हे डाग काढूनसुद्धा घेऊ शकता. आता इथे मी एक स्टीमर ठेवलेला आहे गॅसवर. बघा, छान पाणी उकळायला लागलं, वाफ यायला लागली की या चाळणीवर आपल्याला हे आवळे वाफवायला ठेवायचे आहेत. तर साधारण आपण 10 मिनिटापर्यंत हे आवळे छान असे वाफवून घ्यायचे आहेत. 10 मिनिटानंतर बघा आवळे छान वाफवले गेलेले आहेत. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे आवळे थंड होऊन द्यायचे आहेत. आवळे आता बऱ्यापैकी थंड झालेले आहेत. तर आपल्याला यातील बिया काढून घ्यायच्या आहेत. तर या प्रकारे एखादी सुरी घ्यायची आणि त्याने आपल्याला ज्या आकारात लोणचं हवं तशा फोडी करून घ्यायच्या आहेत. तर हे मोठे मोठे आवळे आहेत, त्यामुळे अशा मोठ्या लांबटच फोडी मी इथे ठेवणार आहे. बरेच जण आवळे पाण्यात उकडून घेतात, तर तसं केलं तर यातील जे भरपूर प्रमाणात ए विटॅमिन्स असतं तर ते पाण्यामध्ये विरघळलं जातं. आता बघा, या प्रकारे आपल्या ह्या सर्व आवळ्याच्या फोडी तयार आहेत. आपण सर्व बिया काढून घेतल्यात. आपल्याला यापेक्षा थोड्या छोट्या फोडी हव्या असतील तर या एका फोडीची आपण 2 फोडी बनवू शकता. आता या आवळ्याच्या लोणच्यासाठी लागणारा मसाला आपण बनवून घेऊया. त्यासाठी इथे आपण घेतलेली आहे 1.5 चमचा शोप, 1 चमचा जिरं, 1 चमचा मेथ्या, 2 चमचे आपण इथे मोहरीची डाळ घेतलेली आहे आणि इथे साधारण 7 ते 8 लवंगा आणि 7 ते 8 मिरी घेतलेली आहे. मोहरीच्या डाळाऐवजी आपण मोहरीसुद्धा यासाठी घेऊ शकता. आता हे सर्व साहित्य आपल्याला गरम कढईमध्ये छान असं हलकंसं भाजून घ्यायचं आहे, मीडियम टू लो गॅसवर. फारसं जाळायचं नाही, फक्त यातील आर्द्रता कमी झाली पाहिजे. 1-2 मिनिटांमध्ये बघा हे साहित्य छान असं भाजलं गेलेलं आहे. आपण गॅस बंद केलेला आहे आणि एका प्लेटमध्ये हे साहित्य आपल्याला थंड व्हायला ठेवायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या कोरड्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य आपल्याला छान असं बारीक दळून घ्यायचं आहे. या प्रकारे बघा छान अशी पावडर बनली पाहिजे.
आता आपण केलेल्या आवळ्याच्या फोडी आपल्याला या प्रकारे वाटीने मोजून घ्यायच्या आहेत. तर एक वाटी भरून एवढ्या ह्या आवळ्याच्या फोडी आहेत. आता आपण या स्टीलच्या कढईमध्ये ह्या घातलेल्या आहेत. हे लोणचं आपल्याला थोडं शिजवायचं आहे, तर तुम्ही नॉनस्टिकचं भांडंसुद्धा वापरू शकता. यातच आपण दळलेला मसाला घातलेला आहे. आता यामध्ये आणखी काही मसाले आपल्याला घालायचे आहेत. तर सर्वप्रथम आपण यामध्ये घालूया लाल तिखट. तर इथे मी 1 चमचा कमी तिखट चवीचे लाल तिखट घातलेले आहे. तसे आपण मिरे आणि लवंग यामध्ये घातलेलेच आहे, त्यामुळे कमी तिखट वापरायचं. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. हिंगामुळे लोणच्याची चव खूप छान येते. आता यात घालायचं आहे आपल्याला सैंधव मीठ. इथे मी 1.5 चमचा सैंधव मीठ घातलेला आहे, सोबतच 1 चमचा साधं मीठ घातलेलं आहे. सैंधव मिठामुळे या लोणच्याची चव खूप छान लागते. आता एक चमचा घ्यायचा आणि त्याने हा सर्व मसाला या फोडींमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. या मसाल्यात मुरल्यामुळे या फोडींची चव खूप छान लागते. आपण साधारण अर्धा ताससुद्धा या फोडी अशा मसाल्यात ठेवल्या तरीही चालतील. तर आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात ए विटॅमिन्स असतं. आवळ्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. त्वचेचं आणि केसांचं आरोग्य हे आवळ्यामुळे सुधारतं. त्यामुळे हिवाळ्यामध्ये मिळणाऱ्या या आवळ्याचे वेगवेगळे पदार्थ आपल्या आहारात असायलाच हवे. बघा, मसाला छान कोटिंग करून घेतलेला आहे आपण फोडींना. आता आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. तर गूळ या प्रकारे आपल्याला छान असा बारीक करून घ्यायचा आहे. हवं तर आपण किसून घेऊ शकता. आणि जेवढ्या फोडी होत्या त्याच्या अर्धे आपण यामध्ये गूळ घातलेला आहे, म्हणजे साधारण 200 ग्रॅम हा गूळ आहे. तर मागची जी लोणच्याची recipe मी अपलोड केलेली आहे तर तीसुद्धा वर्षभर टिकणारं अशी आवळ्याची लोणच्याची रेसिपीज आहे. त्यामध्ये मी 150 ग्रॅम गूळ वापरलेला आहे, परंतु यामध्ये थोडंसं गुळाचं प्रमाण मी वाढवलेलं आहे. आता आपण ही कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि या प्रकारे चमच्याने आपल्याला हा गूळ आणि आवळ्याच्या फोडी छान अशा हलवत राहायचं आहे, म्हणजे थोड्या वेळाने गूळ हा विरघळतो. या लोणच्यामध्ये आपण गुळाऐवजी साखरसुद्धा वापरू शकता, परंतु गूळ हा साखरेच्या मानाने खूप असा पौष्टिक आहे, त्यामुळे गूळ वापरणं हितकारक आहे. यातच आपण 1 चमचा धनेपूड घातलेली आहे, जी भाजलेल्या धन्याची आहे, आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता बघा, आपण या प्रकारे हे मिक्स करत राहिलं की हळूहळू हा गूळ मेल्ट होत आहे. तर थंडीच्या दिवसामध्ये गुळाच्या पदार्थांचं सेवन जास्त प्रमाणात केलं जातं, कारण गुळामध्ये लोह असतं, कॅल्शियम असतं, जेणेकरून थंडीच्या दिवसामध्ये जे हाडांचं दुखणं असतं त्यावर काहीतरी आराम मिळतो. तसंच आवळ्यामध्ये सुद्धा लोह असतं, कॅल्शियम असतं आणि आवळा हा पाचक असतो आपल्या शरीरासाठी. त्यामुळे कोणाला बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर त्याने दररोज या सीझनमध्ये आवळ्याचं सेवन नक्कीच करावं. पोट साफ करण्याचं कामसुद्धा आवळा करतो. तर आपण नेहमीच ताजे आवळे खाणे तर शक्य नाही, तर या पद्धतीने लोणचं बनवून किंवा मुरब्बा बनवून किंवा आपण सरबतसुद्धा बनवून आवळ्याचं सेवन करू शकता. आता बघा, गूळ छान मेल्ट झालेला आहे. तर आपल्याला हा गूळ आणि आवळा एक तारी पाक होईपर्यंत छान असा शिजवून घ्यायचा आहे. बघा, पाकाला एक तार आलेली आहे. गुळाचा जर छान घट्ट पाक आपण हे लोणचं शिजवताना करून घेतला तर या लोणच्याचं जे लाईफ आहे तर ते वाढतं. तसं तर हे लोणचं इतकं छान होतं की जास्त काळ घरात शिल्लक राहतच नाही, सगळेच जण खूप आवडीने खातात. बघा, एक तारी पाक होईपर्यंत आपण हे लोणचं शिजवून घेतलेलं आहे. आता जरी आपल्याला हे घट्ट वाटत असलं तरी दुसऱ्या दिवसापर्यंत आवळा हा पाक ॲब्झॉर्ब करतो आणि त्यामुळे त्याला पाणी थोडंसं सुटतंच. तर हे अप्रतिम चवीचं अतिशय रसरशीत असं आवळ्याचं लोणचं तयार आहे. या लोणच्याचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये आपण तेलाचा किंवा तुपाचा वापर केलेला नाही आणि तरीही हे वर्षभर टिकणारं असं लोणचं तयार होतं. हे लोणचं आपण पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा दररोजच्या जेवणात तोंडी लावण्यासाठी सहज सर्व करू शकता. आणि साठवायचं कसं, तर काचेच्या हवाबंद बरणीमध्ये, जी की आपण छान अशी स्वच्छ धुवून कोरडी केलेली असेल, त्यामध्ये भरून ठेवायचं, अजिबात खराब होत नाही. एकदा जर तुम्ही या प्रकारचं लोणचं केलं आणि याची चव बघितली तर तुम्ही या पद्धतीनेच नेहमी लोणचं करणार अशी माझी खात्री आहे. एवढं चविष्ट हे लोणचं तयार होतं. तर अशा प्रकारचं हे लोणचं बनवा आणि आपल्या आरोग्याला भरपूर असे बेनिफिट्स मिळवा. यामध्ये आपण भरपूर असे मसाले वापरलेत जे की आपल्या आरोग्यासाठी चांगलेच आहेत आणि छान असं कॉम्बिनेशन या लोणच्यामध्ये या सर्व मसाल्यांचं होतं. तर आजची ही चटपटीत रसरशीत अशा लोणच्याची recipe जी आपण सोप्या पद्धतीने पाहिलेली आहे, तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा आणि recipe आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अशाच पुढील रेसिपीज पाहण्यासाठी आपले चॅनल Pranita's Recipe Marathila जरूर सबस्क्राईब करा. तुम्हाला जर आणखी वेगवेगळ्या आवळ्याच्या रेसिपीज बघायच्या असतील तर आपल्या चॅनल लोगोवर क्लिक करून नक्कीच त्या recipe बघा. आवळा सरबत, आवळ्याचा मुखवास, आवळ्याचं लोणचं, आवळ्याचा मुरब्बा यासारख्या. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा उपयुक्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.